जाती व्यवस्थेच्या उतरंडीवर आधारित कोण म्हणतं टक्का दिला हे नाटक अकरा जानेवारी रोजी केशवराव भोसले नाट्यगृह Kolhapur येथे सादर होत असल्याची माहिती दिग्दर्शक कुमार आहेर यांनी बीपीएनशी बोलताना दिली आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ पुणे विभागाच्या वतीने एकोणसत्तरावी प्राथमिक नाट्य महोत्सव स्पर्धा दोन ते पंचवीस जानेवारी दरम्यान कोल्हापुरात होणार आहे. या स्पर्धेमध्ये कोण म्हणतं टक्का दिला हे नाटक सादर होणार आहे. या नाटकाचा पहिला प्रयोग सोलापूर येथे सादर करण्यात आला आहे, तर दुसरा प्रयोग कोल्हापुरात सादर होणार आहे.
ही कथा काल्पनिक आहे, परंतु त्या कथेचा संपूर्ण महत्त्वाचा भाग असा की केंद्र सरकार असं नियम काढतं, या देशामध्ये जर का समता प्रस्थापित व्हायचं असेल तर प्रत्येक सवर्णानं घरामध्ये एक दलित आणायचा आणि या दलितानं त्या घरात राहायचं, म्हणजे दोन्हीकडे इकडे जाईल आणि तिकडे जाईल अशी ती घटना आहे. आणि कमलाकर म्हणून नावाचं जे पात्र आहे हे ब्राह्मण कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये कचऱ्या धिवार नावाचा एक आत्ता बौद्ध मुलगा त्यांच्या घरात राहायला येतो आणि तो घरात आल्यानंतर ब्राह्मण कुटुंब आणि हा मुलगा आणि त्यांची विचारांची देवाणघेवाण, या सगळ्या विचारांच्या देवाणघेवाणीचा अर्क म्हणजे कोण म्हणतं टक्का दिला.
Kolhapur येथील भारतीय बौद्ध समाज येथे महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित एक पात्री नाटक कुमार आहेर यांनी सादर केले. यावेळी त्यांनी या नाटकाबाबत माहिती दिली. नाटकाचे लेखक संजय पवार असून दिग्दर्शन आणि मुख्य भूमिकेत कुमार आहेर स्वतः असणार आहेत. तर कमलाकर आराध्य, विमला आराध्य, सुदर्शन आराध्य, सुकन्या आराध्य आणि मिसेस नाडकर्णी यांनी या नाटकात भूमिका साकारल्या आहेत.
त्या नाटकामध्ये माझी भूमिका सुदर्शन नावाचं पात्र आहे. एक ब्राह्मण कुटुंब असतं आणि त्या कुटुंबामधलं एक मी व्यक्तिमत्व आहे. माझा आणि त्यांचा म्हणजे श्री कचरा दिवार यांचा थोडासा वाद त्या ठिकाणी आहे. त्याची विचारधारा वेगळी आणि आमची विचारधारा वेगळी. ज्या वेळेस ते एकत्र एका कुटुंबामध्ये भेटतात त्यावेळेस कशी कसे प्रॉब्लेम्स होतात आणि मग कसं त्यामधनं विचारमंथन होतं असं आम्ही दाखवण्याचा तो लेखकामार्फत प्रयत्न करत आहोत.
अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता हे नाटक सर्वांसाठी विनामूल्य असणार आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.